संस्कारक्षम पिढी घडवणं ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे संघाच्या स्वयंसेवकांनी समाजात जाऊन समाजासाठी काम करावं, असं आवाहन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय कार्यकारिणी सदस्य सुहास हिरेमठ यांनी केलं. संघाच्या वतीनं Kolhapur आतील प्रायव्हेट हायस्कूलच्या मैदानावर झालेल्या समाज परिवर्तन या विषयावरील व्याख्यानात ते बोलत होते.
श्री स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं देशभरात युवक दिन साजरा केला जातो. या दिवसाचा आणि राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या जयंतीचं औचित्य साधून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं पंचसूत्रीमार्फत समाज परिवर्तन या विषयावर व्याख्यान झालं. प्रारंभी भारत माता, राष्ट्रमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमांचं पूजन झालं. मुख्य वक्ते सुहास हिरेमठ यांच्या उपस्थितीत पंचपरिवर्तनसह अन्य 3 पुस्तकांचं प्रकाशन करण्यात आलं. स्वामी विवेकानंद यांनी अध्यात्म आणि समृद्ध सांस्कृतिक वारसा असलेली भूमी म्हणून भारताची जगभरात ओळख निर्माण केली. हिंदू धर्म, हिंदू विचार आणि हिंदू संस्कृतीची त्यांनी प्रभावीपणे मांडणी केली. संस्कारक्षम आणि नीतिमूल्य जपणारा युवा वर्ग असावा असं विवेकानंदांचं स्वप्न होतं. त्याच दिशेनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम सुरू असल्याचं हिरेमठ यांनी सांगितलं. प्रगल्भ पिढी घडवण्यासाठी कुटुंब प्रबोधन, सामाजिक समरसता, पर्यावरण संरक्षण, आत्मबोध आणि नागरिक कर्तव्य या 5 तत्वांचं पालन करावं, त्यातून आदर्श समाज घडेल असा विश्वास व्याख्याते सुहास हिरेमठ यांनी व्यक्त केला. यावेळी संघाचे 2000 पेक्षा अधिक स्वयंसेवक उपस्थित होते.